Welcome to Rashmi's Rasoi. Prawns thali म्हटलं का प्रॉन्सचं कालवण, प्रॉन्स मसाला असंच असतं, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीचं प्रॉन्स थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण प्रॉन्स थाली बनवणार आहोत, पण प्रॉन्स थालीमध्ये प्रॉन्सची ग्रेव्ही वगैरे म्हणजे कालवण वगैरे न बनवता अगदी वेगळ्या पद्धतीने ही प्रॉन्स थाली बनवणार आहोत. ह्या प्रॉन्स थालीमध्ये आपण प्रॉन्स पुलाव किंवा Kolambi bhaat बनवणार आहोत, नंतर प्रॉन्स मसाला आणि प्रॉन्स कोळीवाडा असे आज आपण ह्या तीन रेसिपीज बघणार आहोत. तर चला मग सर्वात आधी ह्या कोलब्या मी साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आमच्या आगरीकोळी पद्धतीने आपण प्रॉन्स मसाला बनवणार आहोत. त्यासाठी मी हे पाव किलो कोलंब्या साफ करून घेतले आहेत. दोन टेबलस्पून तेल वापरणार आहोत. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. एक हिरवी मिरची देखील यूज करणार आहोत. एक मोठा टोमॅटो असा बारीक चिरून वापरणार आहोत. एक टेबलस्पून आलं लसूण क्रश, अर्धा चमचा हळद, दोन छोटे चमचे आपला घरचा आगरीकोळी मसाला, दोन कोकमाची टापं आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. प्रॉन्स मसाला बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल छान गरम करून घेतलं आहे. आता फोडणीला आपण हिरवी मिरची आणि बारीक चिरलेले हे दोन कांदे ॲड करणार आहोत. कांदा थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालं की आपण एक टेबलस्पून एवढं आलं लसूण क्रश घेतलं आहे. हे क्रश देखील कांद्यासोबत आपण परतून घेऊया. आता झाकण ठेवते आणि लो फ्लेमवर कांदा शिजवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, कांदा पण छान शिजला गेलाय. आता गॅसची फ्लेम मीडियमवर करून घेते. कांदा थोडासा परतून घेतला की आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि दोन छोटे चमचे आपला हा घरचा आगरीकोळी मसाला आहे तो ॲड करूया. म्हणजे आपल्या मसाल्याच्या डब्यातला असतो ना चमचा ते, आणि जर मोठा चमचा असेल तर एकच चमचा हळद मसाला घ्यायचा आहे. हळद आणि मसाला व्यवस्थित आपल्याला कांद्यात परतून घ्यायचा आहे.
अगदी अर्ध्या मिनिटासाठी मी ह्याला वाफ काढून घेते. अर्धा मिनिट झाला आहे, झाकण काढून घेऊया. एकदा व्यवस्थित परतून घेते. आता आपण ह्याच्यामध्ये एकदम मोठ्या साईजचा एक टोमॅटो घेतला आहे, तो ॲड करूया. टोमॅटो पण मसाल्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवून दोन मिनिटासाठी फक्त लो फ्लेमवर टोमॅटोला वाफ काढून घेऊया. दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता झाकण दिल्यामुळे कसं छान तेल सुटलं आहे आपल्या ह्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीला. व्यवस्थित टोमॅटो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झालं का हे स्वच्छ केलेल्या कोलंब्या आहेत ते ॲड करूया. थोडंही पाणी घालायचं नाही ह्याच्यामध्ये. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. दोन कोकमाची टापं. आता व्यवस्थित कोलंबी आपल्याला अशी परतून घ्यायची आहे. हे बघा, कोलंबी ह्या ग्रेव्हीमध्ये छान आपण अशी परतून घेतली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक चार ते पाच मिनिटासाठी ह्या कोलंब्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवली आहे आपण. पाच ते सहा मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता थेंबभर पण आपण पाणी वापरलं नव्हतं तरी किती सुंदर ह्याची ग्रेव्ही झाली आहे. झटपट असं आमच्या आगरीकोळी पद्धतीचं हे प्रॉन्स मसाला तयार झाला आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून सर्व करण्यासाठी हा प्रॉन्स मसाला रेडी आहे. आता आपण प्रॉन्स पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो ह्या कोलंब्या स्वच्छ करून धुवून वगैरे घेतल्या आहेत. अर्धा किलो कोलंब्या असतील तर तीनशे ग्राम आपण बासमती तांदूळ वापरणार आहोत. हे बासमती तांदूळ ना अर्धा ते पाऊण तासासाठी तरी भिजत ठेवायचे आहेत, तर चांगला भात मोकळा मोकळा होतो. तर चला मग हे तांदूळ तर मी भिजवून घेतले ते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हे तांदूळ आपण एक पाऊण तासासाठी भिजवून घेतले आहेत. असा भिजवला ना का भात छान मोकळा बनतो.
प्रॉन्स पुलाव बनवण्या अगोदर ह्या कोलब्या अर्धा किलो ज्या आपण साफ करून घेतल्या आहेत ना त्याला थोडं मॅरिनेट करून घेऊया. अगदी अर्धा चमचाच आलं लसूण पेस्ट घेतली आहे. अर्धा लिंब मी ह्याच्यावर स्क्वीज करून घेते. पाव चमचा हळद ॲड करूया. अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अगदी थोडंसंच मीठ घेते. आता व्यवस्थित ह्या कोलब्या आपल्याला मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत आणि एक पंधरा मिनिटाकरता आपण ह्या कोलब्या अशाच ठेवूया साईडला, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. प्रॉन्स पुलावसाठी आपण हे तीनशे ग्राम टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतले आहेत. दोन मोठ्या साईजचे कांदे देखील बारीक चिरूनच वापरणार आहोत. दोन चमचे आलं लसूण क्रश, क्रशच्या ऐवजी तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता, पण मी कोलंब्यांना पेस्ट लावली होती म्हणून मी पुलावामध्ये क्रशच यूज करणार आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर कोथिंबीर यूज करणार आहोत. तर चला मग लगेचच आपण प्रॉन्स पुलाव बनवायला सुरुवात करूया. प्रॉन्स पुलाव बनवण्याकरता गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला हे तेजपत्त्याची पानं घालते. नंतर एक मसाला वेलची, सात आठ काळी मिरी, सात आठ लवंग आणि एक मोठा दालचिनीचा तुकडा आपण घेतला आहे तो देखील फोडणीला घालूया. अख्खे गरम मसाले थोडे तडतडले का आपण हे दोन कांदे जे चिरून घेतले आहेत ते ॲड करूया. कांद्यासोबतच दोन चमचे आलं लसूण क्रश ॲड करते. गॅसची फ्लेम लो करून व्यवस्थित कांदा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करूया. नंतर आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, हा गरम मसाला, हा गरम मसाला पण मी घरीच बनवला आहे. ह्याचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. म्हणजे हे घरगुतीच मसाले असले तर आपल्याला विकतचा मसाला आणायची काहीच गरज नाही. व्यवस्थित सर्व मसाला आपण ह्या कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे.
परतून झालं की झाकण ठेवते आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी त्याला एक वाफ काढून घेते. अर्धा मिनिट झाला आहे, झाकण काढून घेऊया. मसाला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि हे चिरून घेतलेले टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो पण ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाले की मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि स्मॅश होईपर्यंत टोमॅटो अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटं झाले आहेत, टोमॅटो आपण शिजत ठेवला होता. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित शिजला गेलाय. आता ह्या स्पॅच्युलाने मी त्याला छानपैकी असा स्मॅश करून घेते. लक्षात ठेवा, पुलाव असो, बिर्याणी असो किंवा पावभाजी असो, तुम्ही जर टोमॅटोचा वापर थोडा जास्त केला ना तर त्या ग्रेव्हीला म्हणा किंवा पुलाव बिर्याणीला टेस्ट खूपच सुंदर येते. आता व्यवस्थित ह्या स्पॅच्युल्याने आपण हे स्मॅश करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या मॅरिनेट केलेल्या कोलंब्या ॲड करूया. पुन्हा एकदा हे सर्व प्रॉन्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की आपण हे तांदूळ धुवून घेतले आहेत, म्हणजे धुतलेले होते, फक्त पाणी निथळून ह्या चाळणीत ठेवले होते मी. पण लक्षात ठेवा, मोकळा मोकळा भात हवा असेल तर तांदूळ अर्धा तास तरी किमान आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवायचे आणि नंतर हे असे भिजवून घ्यायचे आहेत. आता ह्या ग्रेव्हीमध्ये तांदूळ आणि प्रॉन्स व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाले आहेत. अगदी एक ते दोन मिनिटासाठी लो फ्लेमवर वाफ काढून घेते. दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया. हे बघा, छान तांदूळ आणि प्रॉन्स आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेतले आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे साईडला मी पाणी उकळवत ठेवलं होतं. जेवढे तांदूळ आहेत तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि पाणी पण मात्र एकदम उकळतच ॲड करायचं आहे, म्हणजे हा तांदूळ लगेच शिजला जातो. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया.
हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेते मी. आपल्या प्रॉन्स पुलावला छान उकळी पण आली आहे. आता एक मोठा चमचा भरून तूप ॲड करते. तूप किंवा तेल तुम्ही आवर्जून घाला म्हणजे भात छान मोकळा होतो. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता झाकण ठेवून लो फ्लेमवर व्यवस्थित हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत. आपण हा प्रॉन्स पुलाव शिजत ठेवला होता. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी सुंदर असा आपला हा प्रॉन्स पुलाव तयार झाला आहे. आता ह्या स्टेजलाच ना आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे. जसा हा गार होईल म्हणजे वाफ ह्याची कमी होईल, आणखीन हा मोकळा मोकळा आपल्याला राईस दिसेल. ह्याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. प्रॉन्स कोळीवाडा बनवण्यासाठी आपण जवळपास दहा या कोलब्या घेतल्या आहेत, साफ करून घेतल्या, फक्त हा शेपटीचा भाग आहे ना थोडासा ठेवला आहे. पाव कप आपण कॉर्नफ्लॉवर वापरणार आहोत, पाव कप मैदा, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा आपला हा आगरी कोळी मसाला, पाव चमचा चाट मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, लिंब वापरणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. तर चला मग प्रॉन्स कोळीवाडा बनवायला सुरुवात करूया. प्रॉन्स कोळीवाडा बनवण्याकरता या बोलमध्ये आपण ह्या कोलब्या काढून घेऊया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते, लिंब स्क्वीज करून घेते. दोन चमचे एवढा आपण हा लिंबाचा रस घालायचा आहे ह्याच्यावर. चाट मसाला, लिंब, मीठ आणि चाट मसाला लावून पाच मिनिटासाठी ह्या कोलब्या अशाच आपण रेस्ट करायला ठेवूया. पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत.
आलं लसूण पेस्ट, घरचा हा आगरी कोळी मसाला, काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर आवर्जून तुम्ही ॲड करा, म्हणजे आपल्याला ह्याच्यात फूड कलर ॲड करायची गरज नाही. व्यवस्थित ह्या कोलब्या मी मॅरिनेट करून घेते. कोलब्या मॅरिनेट करून झालं की आपण हे पाव वाटी मैदा ह्याच्यावर ॲड करूया, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर. आता व्यवस्थित मी हे मिक्स करून घेते, म्हणजे ह्या प्रॉन्सला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर छानपैकी कोट होईल असं बघायचंय. हे बघा, कोलब्या व्यवस्थित आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्यामध्ये अशा कोट करून घेतल्या आहेत. ही प्लेट घेते बाजूला आणि ह्या सर्व कोलब्या मी काढून घेते. आता हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं जे पीठ राहिलं आहे त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करणार आहोत आणि घट्टसर ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ह्याच्यात ना मीठ किंवा मसाला वगैरे काहीच ॲड करू नका, कारण का आपण काश्मीरी मिरची पावडर पण घातली होती, त्यामुळे अगदी परफेक्ट असा लाल रंग येणारच ह्या कोलब्यांना. आता हे बॅटर मी तयार करून घेते. अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालं आहे. म्हणजे आपण बटाट्याची भजी बनवताना कशी आपण चण्याचं पीठ भिजवून घेतो, सेम त्याच पद्धतीने हे आपण पीठ भिजवून घेतलं आहे. हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही. आता लगेचच हे Prawns कोळीवाडा फ्राय करायला घेऊया. तेल पण व्यवस्थित आपण तापून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते, लो टू मीडियमवरच ठेवायची आहे सध्या तरी. हे बघा, हे जे प्रॉन्स आपण मॅरिनेट केलेले ना, ह्या ग्रेव्हीमध्ये छान असे डिप करून घ्यायचे आहेत. डिप केल्यावर असं हे उभं पकडायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे बॅटर आहे ते निघून जाईल. तेलामध्ये सोडण्या अगोदर असंच पकडून ठेवायचं आणि मग सोडायचं आहे. हे बघा, दुसरा पण प्रॉन्स मी असंच सोडते. आता हे Prawns कोळीवाडा ना आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत.
कढई लहान असल्यामुळे मी तीन तीनच प्रॉन्स सोडले आहेत तेलात. अर्ध्या ते एक मिनिटासाठी असेच राहू द्या, त्यांना लगेच हात लावायचा नाही. जवळपास अर्धा मिनिट झाला आहे. आता हे प्रॉन्स आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता, आवाजावरूनच तुम्हाला कळेल किती छान क्रिस्पी असे हे तयार होतात. अशाच पद्धतीने मागची बाजू पण आपण तळून घेणार आहोत. अगदी दोन मिनिटातच ह्या प्रॉन्स कोळीवाडा लगेचच फ्राय होतात. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल. आता हे मी काढून घेते. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि मी दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही हा प्रॉन्स कोळीवाडा बनवलात ना तर थोडंही ऑइली होणार नाहीत आणि खूप जास्त वेळासाठी असे हे क्रिस्पी राहतील. अशाच पद्धतीने उरलेले प्रॉन्स कोळीवाडा आपण तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर असे आपले हे प्रॉन्स कोळीवाडा तयार झाला आहे. लास्टच्या ह्या कोलब्या तळताना मी थोडासा लसूण चेचून त्याच पिठामध्ये बुडवून ह्या तळून घेतल्या आहे, म्हणजे खाताना अगदी रेस्टॉरंट स्टाईल ह्या वाटतील आपल्याला. सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या आहेत. आता लगेचच सर्व करायला घेऊया. आज आपल्या प्रॉन्स थालीमध्ये सर्व करण्यासाठी प्रॉन्स पुलाव, प्रॉन्स मसाला आणि प्रॉन्स कोळीवाडा तयार आहे. लगेचच आपण हे सर्व करून घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण हे प्रॉन्स मसाला सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल कोणताही गरम मसाला वगैरे न वापरता फक्त आपल्या घरचाच आगरी कोळी मसाला यूज करून एक थेंबही पाणी न घालता आपण हे प्रॉन्स मसाला बनवला आहे. हा प्रॉन्स मसाला तुम्ही चपाती, भाकरी, घावण किंवा आंबोळ्यांसोबत देखील खाऊ शकता. आमच्या घरी तर लहान मुलांना भातासोबत पण हा अगदी सिंपल साध्या पद्धतीने बनवलेला प्रॉन्स मसाला खूप आवडतो. नंतर प्रॉन्स राईस तुम्ही बघितलं असेल किती छान अगदी झटपट आणि मोकळा मोकळा असा आपला हा प्रॉन्स पुलाव तयार झाला आहे. मोजकेच इन्ग्रेडियंट्स वापरून सेम रेस्टॉरंट स्टाईल आपला हा प्रॉन्स पुलाव तयार केला आहे आपण. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या प्रॉन्स पुलावची पण रेसिपी तुम्ही घरी ट्राय करू शकता. नंतर प्रॉन्स कोळीवाडा. नेहमी आपण हॉटेलमध्ये गेल्यावर प्रॉन्स कोळीवाडा विकत घेऊन खात असतो, पण अगदी सोप्या पद्धतीने आज घरच्या घरीच मी तुम्हाला अगदी कुरकुरीत असा हा प्रॉन्स कोळीवाडा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवली आहे.
तुम्हाला पण जर मी बनवलेली ही प्रॉन्स थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही प्रॉन्स थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही प्रॉन्स थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या प्रॉन्स थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.